हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? जेवणाचा टाइम नाही आता ह्यो. जेवण नसलच झालं तर आताच झाला स्वयंपाक पाणी. मला अजून आवरायचंय बाकीचं. काल मेहंदी लावून लालगी भडक झाल्यात केस. ही असलं लालग झालेलं एक पटत नाही मला. काय सांगायचंय तुम्हाला, हाय ते बरं आहे. लाल झालं लाल. आ, नवरा गेला कामाला. आ, उडीद काढाय घेतलाय ना उक्ता नवऱ्यानी. आधी घेतलं उक्तन मग काग दुखत म्हणल्यावानी ती काम आहे ना. तर गेलाय कामाला नवरा. दोन चार दिवस झालं लावून धरलंय बरं का काम, त्यात काय वाद नाही. तर तुम्हाला सांगते काम केल्यामुळं आहे ना मी पण आहे ना दररोज सकाळचं जेवण देत असते बनवून. पण कामाला जात नव्हतं तेव्हा मग मला लय डोकं फिरायचं. अख्खा संसाराचा गाडा मला वाढायला लावायचं, त्याच्यामुळं मग मला लय राग यायचा. आणि तसा बी अजून बी वडतीच बरं का, त्यात काय वाद नाही. पण तुम्हाला सांगते अजून पण तीच चालू आहे. काय आता दिल दहा पाच रुपये गेला जातोय कामाला म्हणल्यावर दिलच की. ह्या आशेनं करते आता सगळ्या गोष्टी. आणि पहिले बी करत होती तसं, असं काही नाही. पण आता चला म्हणलं सकाळचं काय म्हणतात दहा अकरा वाजत आल्यात, आता दहा वाजल्यात. आता भाद्रपद चालू असल्यामुळं ऊन पण भरपूर आहे बाहेर, मरणाचं ऊन. आता घरातलं धुनी धानी पण निघत्याला आता. आता लागलाय पितरपाट. तर पितरपाट चालू असल्यावर काय म्हणतात, जे जी पित्र आहेत ती जीव खाऊ घातल्याच्या नंतर मग पितरपाटात आहे ना ज्याचं त्याचं धुनी धानी निघत्यात. ज्याची पित्र महाळ, आता काय गावानी महाळ म्हणतात, ती महाळ झाल्याच्या नंतर मग निघतं ना ती पितरपाटाचं धुणं धान्य. आता आमच्यात आहे ना आमची सासू कवा त्यांच्या पूर्वजांना जेवाय घालत नाही. हा ती नाही घालत कवा. आमची सासूबाई कवा नाही तिच्या पूर्वजांना जेवाय घालत. ती सदा ना कदा हातरून धरून पडलेली असते. फक्त इकडं तिकडं गावाला जायच्या टायमाला टंगटंगीत असते. नाही तर तिचं असं पूर्वजांना जेवाय घालायचं किंवा कोण काय दारात मागा आलं काय द्यायचं म्हणलं ना की सदा तिचं नाही नाही असा आकूड हात असतो. त्याच्यामुळं हो का ती माणसाची म्हण आहे की पूर्वजांचा आत्मा म्हणजे कसं आहे शांत करावा लागतो तेव्हा आपल्या घरात सुख शांती लाभते. तर कुठं नाही कुठं आमच्या घराला पण पितृदोष आहे बरं का. पितृदोष पितृ पितृदोष म्हणतात आहे ना, ब बेकार असतो पित्राचा दोष. म्हणजे पूर्वजांचा आत्मा शांत नाही झाल्यावर आपल्या घराला ती त्रास देतात. तसंच मग ही जी आमच्या सासूचा जी लेक आहे ना त्याला बी भरपूर असा म्हणजे येड्यावानी करत नाही वय. ती काय म्हणते, येड येड म्हणतात त्याला, ती पितृदोष. तर आता आमच्या सासूला जर आम्ही काय म्हणजे ह्या गोष्टी दोन शब्द जर बोलायचं म्हणलं ना तर ती आम्हाला येड्यात जमा करते, त्याच्यामुळं आम्ही काय सांगत नाही. आणि तसं बी त्यांना रे रीतिरिवाज नाही, राहे रिवाज नाही, त्याच्यामुळं त्यांच्या नादाला आम्ही लागत बी नाही. आणि तसं तर ती मला तर लय डोळ्यात घातल्यावानी करते सतत. आता त्या दिवशी तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं, ही गोष्ट मी काय बोलली नाही. त्या दिवशी आदल्या दिवशी पोळ्या बनवल्या, पोळ्याचा स्वयंपाक दिला, तवा घेतला बरं का आमच्या सासऱ्यां म्हणजे पुरीने वाढून नेऊन दिलं. आता मी काय इकडं जेवायलाही दाखवत नाही त्यांना, इकडं आलेलं म्हणजे इकडं मी जेवायला आली एकतर मी आहे ना वाढूनच नेऊन देते शक्यतो, कारण की त्यांना जरा कसं आहे आखाडत्यात हातपाय येत नाही, तर त्याच्यामुळं वाढूनच देत असती. आणि त्याच्यात तुम्हाला काय सांगती, त्या दिवशी गणपती बाप्पा होता त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी मी जिलाबी आणायला लावली होती नवऱ्याला, तालुक्याला गेलतो ना, म्हणलं गणपती बाप्पाला जिलाबीचा पण प्रसाद दाखवू. तर जिलाबी आणली पावशर आणि त्याचा प्रसाद म्हणजे ही नैवेद्य नैवेद्य दाखवला. आणि मग ती म्हणजे राहिलेली जिलाबी आहे ना, मी आरती झाल्याच्या नंतर वाटली, आरतीला होती ना तेवढ्यांना सगळ्यांना एक एक जिलाबी वाटली. आणि मग आमच्या जावाचा मुलगा होता इथंच आरतीला, त्याच्यापाशी ती दोन म्हणजे त्यांना प्रसाद म्हणजे प्रसाद म्हणून जिलाबीचं दोन येडं दिलं मी. म्हणजे आता एक एक पावशर जिलाबी म्हणजे किती, आरतीला आलेल्या सगळ्यांना एक एक दिली. आणि तिकडं दोन म्हणजे प्रसाद म्हणून दिलं आपलं. तर आमच्या सासूने ती घेतलं नाही, त्याला महागारी लावलं त्या पोराला घेऊन. तर ती आलं घरी आणि म्हणलं की ती काय घेत नाही, तर ती घेत नाहीत म्हणल्यावर मग मला आला राग भावा बहिणीनं. म्हणजे तुम्हाला सांगते की मला तर मला डोळ्यात घातल्यावाने करते, पण हिला देवा धर्माचा सुद्धा म्हणलं प्रसाद घेत नाही, म्हणलं काय बाय म्हणलं बाई, आ मला लय राग आला. आणि आमच्या जावाची पोरं येतात ना इथं, तुम्ही तर बघताय पुरी असल्यामुळं इकडं सतत असतात खेळायला जेवायला, इकडंच येतात ना. मग इकडं दिवसभर पोरं आली ना की लगेच तिच्या जीवाची निसती तलकी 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 हाका मारू मारू, दादा हिकडी ये, दादा हिकडी ये, दादा हिकडे ये, करू करू आहे ना बोलवून घ्यायची बळच. म्हणजे तिला हिथं आली ना पोरं की तिला कसं काय असं पिंजत.
विश्वास नाही म्हणजे असं काय आज त्यांच्या तिच्या मनात चालतं ते तिच्या तिलाच माहिती सासूला आमच्या. पण असं करू करू बोलवून घ्यायचं बरं का. आणि मग मला राग येतो भाऊ बहिणींनो. मग मला वाटतं की बाबा का ही आमची सासू अशी का करते की एका म्हणजे एका लेकाच्या लेकरांना आपल्याशी धरती आणि एका लेकाच्या लेकरांना अशी खावडाकाव करायचं का म्हणून असं. मग माझं काय काय टायमाला डोकं फिरतं तुम्हाला तर माहिती आहे, मला आहे ना सहन नाही होत भाऊ बहिणीनं. मग मी आहे ना मला या त्रास होतो ह्या गोष्टीचा की आपण ह्यांच्या वाईट वेळेत ह्यांचे प्रत्येक ह्यांचा वेळ काळ मी कधी पण मी घेतलेला आहे. जी ती जी जी आपली आपली म्हणून ती जी आता त्यांच्या मोर मोर करते ना, ह्यांनी नाही घेतलेला, मी घेतलेला आहे. तर ही मला म्हणजे माझं असं काय की मी प्रत्येकाचा म्हणजे एक प्रत्येकाच्या वेळेला धावून जाते. मी जरी कुणाची अशी जरी मी असा त्यांचा माझा जास्त संपर्क नसला तरी त्यांची वाईट वेळ मला बघू वाटत नाही. त्यांची वाईट वेळ आली तरी मग मी धावून तिथं काहीतरी करण्याचा म्हणजे आपल्याच्यानं होता होईल एवढी मदत करण्याचा प्रयत्न करते. आणि मी कधी सांगत पण नाही त्या जी ज्या वेळेला मी धावून गेली ना त्यांच्यासाठी ती काय मी तुम्हाला सांगते दाखवत नाही सांगत नाही. मग मी एवढी त्यांच्यासाठी करते तरी ही मा माझं काय म्हणतात हात मी किती जरी घातला तरी माझा हात कोरडाच का निघतोय, वल्ला का निघत नाही. ह्या दृष्टिकोनातून माझी जरा टूप पिटती, मग मला राग येतो. आणि हे नवरा म्हणणार आहे ना, ह्यो पण इतका माणूस बेकार आहे ना की त्याच्या माणसाच्या खुडी त्याला माहिती येत, सगळ्यांच्या खुडी माहिती येत. आणि ती मला किती त्रास देते म्हणजे आता नाही तर देत बरं का ती त्रास, आता नाही, आता फक्त आहे ना हो का ही लेकरांच्या बाबतीत या लेकर म्हणजे आमच्या जा जावाची लेकरं इकडं आली की तिला कसं काही न होतं म्हणजे बोलवून घेते तिकडं तिच्या घरी, बरं ठीक आहे. आणि सतत दाखवायचं की आम्हाला कुणी बघत नाही, म्हणजे तिला कुणी बघत नाही. आणि का बघायचं, मी तर नाही बघणार हो का भाऊ बहिणीनं, मी स्पष्ट बोलते, मी तशीच म्हणते मी नाही बघणार. आणि टाइम आला की मला आहे ना बघवत नाही, माझं मन लय हळवं आहे हळवं, मी कठोर मन करती, पण मला टाइम आलेला का नाही कुणावर जर टाइम आला ना की मग माझं मन राहत नाही हो. मी भरपूर असं घट्ट कठ्ठ मन करते पण माझं मन राहत नाही. मला वाटतं कवा मी त्या माणसाला त्या संकटातून बाहेर काढेन असं होतं मला. आणि आज तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं, मला लोकांनी किती पण नावं ठेवू द्या, किती पण नावं ठेवू द्या, पण माझ्या परमेश्वराला माहितीये माझं मन कसं आहे ती. त्याच्यामुळं देवाने हो का मला घेणाऱ्यातली नाही देणाऱ्यातली बनवली. मी आहे ना कधी कुणाकडून काही घेत नाही, मी घेत नाही, मी कुणाच्या अपेक्षा ठेवत नाही. मी माझ्या माझ्याच्यानं होता होईल दे एवढं देण्याचा प्रयत्न करते. मी घेत नाही कोणाकडं, मी घेऊ पासरी नाही, मी देऊ पासरी आहे. ह्यात मला आनंद आहे. देवाने मला आहे ना जसा देव सगळ्यांना देतो ना तसं त्यातलंच मला एक बना म्हणजे एक वरदान दिलंय देवाने, एक शक्ती दिली की तू घेऊ नको कुणाकडून, तू दी. त्याच्यामुळं भाऊ बहिणींनो माझ्यावर अशी कितीतरी संकट आली, माझ्यावर आतापर्यंत अशी कितीतरी संकट आली, तेवढ्या संकटाचा सामना मी एक बाय असून एकटीनं पार पाडलेला आहे. ह्याच्यातच माझ्या परमेश्वराची मला साथ आहे, महादेवाची माझ्या, ह्यात मला आनंद वाटतो. कारण की संकट सारणं एक सोपं काम नाही, संकटातून मार्ग काढणं सोपं काम नाही. ती ज्याच्यात ताकद आहे ना त्यालाच देव ती संकट देतून त्यातून निवारण पण त्या माणसाचंच होतं. तर तुम्हाला सांगते मी आतापर्यंत माझ्यावर अशी कितीतरी संकट आली, पण त्यातून मला मार्ग मोकळा माझ्या भोलेनाथाने केला. मी माणसाची अपेक्षा करत नाही की ह्या माणसाकडून मला मदत घ्यावी, त्या माणसाकडून मदत घ्यावी, माझ्यावर आता ही लय मोठी वेळ आली, माझ्यावर ती लय मोठी वेळ आली. अहो मी म्हणते किती जरी संकट आली ना त्यातून सामना करायची ताकद माझ्या देवाने मला दिलेली आहे आणि ती मी सामना करते ना ही लोकांना बघवत नाही. आणि राहिली गोष्ट तर माझ्याच लोकांना बघवत नाही. जगाचं काय सांगता, जगाला काय आपला स्वभाव माहिती नाही भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळं जग काय नावं ठेवणारच आहे. जगाचा विषय सोडूनच द्या. पण माझी माणसं माझंच खाऊन माझ्या उलाटते ती, त्याचं काय? हा, ज्या ताटात खायचं त्या ताटाला अशी भूकशी पाडायची, अशी माणसं इथं मला भेटलेली. तर तुम्हाला सांगती त्या दिवशी पण मला आहे ना एवढा राग आला होता ना गणपती बाप्पाच्या दिवशी. इतक्या दिवस झालं गणपती बाप्पा इथं बसावलं होतं, कितीतरी वेळा पुरी अशा जायच्या, चलकी आई आरतीला, चलकी आई, आई नाही चाली आरतीला. हम्म म्हणजे आणि माळ घातली मग गळ्यात माळ आहे, कशाला माळा घालून पाप करतायत ती लोक. ती माणूस म्हणताय गळ्यात माळ आणि पोटात काळ, माळाच्या नावाखाली सारखं माझा देव, माझा भगवंत, माझा भगवंत. भगवंत बघतोय सगळं, कोण किती देणगीतलं आहे आणि कोण किती काय ह्यातलं आहे ते. हम्म अशी माझ्या घरात मला माणसं भेटलेली इथं आणि त्या माणसांना मी आत्तापर्यंत टक्कर देत आलेली आहे लग्न झाल्यास, आणि ह्या नवऱ्याचा परपंच केलाय. पण शेवट किती केलं तरी ह्यो त्यांचा माणूस, ह्याला पण ह्याच्यासाठी किती काय केलं तरी ह्याला पण ती दिसत नाही, फरक पडत नाही.
राहिली गोष्ट तर हे म्हणतो की संसार दोघांचा आहे, आणि मग ह्याच्याच टायमाला कुठं दोघांचा संसार गेला? ज्यावेळेस ह्यो करून आणून द्यायचं त्या टायमाला कुठं गेला दोघांचा संसार? आ जावा बघावा तवा तुम्हाला सांगती, एवढं करून सुद्धा ह्याच्या परपंचासाठी ह्याला आनंद नाही. ह्याच्या माणसासारखाच ह्यो सारखा माझ्यावर धुपत खुपत आहे. हम्म अव आजकाल बायका तुम्ही बघताय भाऊ बहिणींनो, जर उलिसा जरी त्रास वाटला ना तरी नवऱ्याला लगेच कोलते त्या. आजकाल कोण त्रास काढत नाही कोणाचा. ह्याचा एवढा मार खाऊन हाडाचा भुगभुगा करून घेतलाया, हाडाचा खिळखिळा करून घेतलाय, ह्याचा परपंचा करती लेकरांच्या तोंडाकडे बघून. कवा एवढी एवढीशी लेकरं एवढ्याची एवढी केली, लहानाची मोठी, ह्याच्या राजी कवा तुम्हाला सांगती त्या लेकरांना काय, लेकरांचं तर जाऊ द्या, बायकोचं तर जाऊ द्या, बायको तर नावालाच केलेली आहे नवऱ्यानी, त्याचा तर विषयच नाही. पण मी म्हणते तुझ्या लेकरांसाठी तरी झट बाबा, लेकरांसाठी तर कर. पण त्याला कसं आहे माहितीये का, ह्या माणसं त्याच्या माणसांनाच किंमत नाही कुठल्या गोष्टीची, तर ह्याला काय राहणार आहे? त्याची माणसं बी इतकी ह्याला आहे ना वरच्या मनाने गोड बोलते ती, आणि ह्याच्याकडून काय घेण्यापुरतं ह्याला गोड बोलायचे. आता पहिला कामाला जायचा, आता तो काम करत नाही, आता बायकोच्या जीवावर आहे, तुम्ही तर बघताय. हम्म आता हिकून तिकून जातोय चार दोन दिवस कामाला, आता काय सांगता येत नाही तो लावूनच काम करल म्हणून. जर त्यांनी लिगुलर त्याच्या लेकरांची चिंता असली तर करल काम, नाही तर नाही करायचा. मी तर त्याची अपेक्षा सोडून दिलेली आहे भाऊ बहिणीनं, तुम्ही काही म्हणा. मला राग येतो कधी कधी म्हणून मी बोलत असते, आणि माझं बोललेलं दिसतं, कारण की बोलणाराचं तोंड दिसतं, आणि काय लोक मनात ठेवून गेम करतात, तसले मला सवय नाही मनात ठेवून गेम करायची, मला खोड नाही. मी काय असेल ती भडाभड बोलून दाखवती, मनात मनात ठेवत नाही मी, मनात कपट बाळगत नाही कुणाविषयी. जी काय माझ्या मनात असेल ती फटाफट मी बोलून दाखवत असते. मग पुढच्या माणसाला माझा राग येतोय का दया येते ही मी बघत नाही. आता माझ्या फटकळ स्वभावाने मी कितीतरी लोक मला वाईट बोलतात, चालतंय, त्यांना फटकळ स्वभाव आवडत नसल, मन मोकळ्यापणाने निर्मळ मनाने बोललेला आवडत नसल, त्यांना मनात कपट ठेवलेली माणसं आवडत असतील. ती कसं आहे, ज्याची त्याची सोच वेगळी असते, ज्याचा त्याचा विचार वेगळा असतात. आपल्या विचारांशी पुढच्या वेळचा विचार जुळत्याला असं नाही ना, बरोबर का नाही? हम्म आपलं विचार आणि त्यांचं विचार वेगळा असतात, कारण की त्या जी आपल्या बरोबर गद्दारी करतात ना लोक, त्या लोकांसारखं जी फटकळ बोलणाऱ्यांना म्हणजे एखाद्याच्या मनात न ठेवून जी माणसं बोलतात त्यांना जी नावं ठेवते ती त्या म्हणजे त्यांचे कपटी विचार असतील असं मी गृहीत धरून चलती.
काय म्हणायचंय तुम्हाला भाऊ बहिणींनो? हा, मी जिथं चुकते ना, जिथं चुकते तिथं चुकलं म्हणणार ना मी, आणि जिथं चुकत नाही तिथं आपण आहे ना, हो का भाऊ बहिणींनो, कुणी काही म्हणू द्या, जिथं मी चुकत नाही ना तिथं मला माणूस बोलला की राग येतो मग. पण आपण हा चुकायसारख्या जर काय गोष्टी केल्या तर ठीक आहे बाबा, आ पण जाऊ द्या, घरातल्याच माणसांनी कधी आपल्याला समजून नाही घेतलं तर बाहेरच्याकडून काय अपेक्षा करायची नाही का? त्याच्यामुळे मी अपेक्षा कुणाकडून करत नाही भाऊ बहिणींनो, आणि करणार पण नाही कुणी की आपल्याला काय द्यावं घ्यावं म्हणून. परत कुणी आपल्याला समजून समजून घेत नाही. आता नऊ महिने नऊ दिवस पोटात वागलेल्या आईनं कधी समजून नाही घेतलं तर बाकीच्यांकडून काय अपेक्षा करायची नाही का? त्याच्यामुळं हो का आला दिवस रेटच चालवलाय मी. आला दिवस आपल्या जीवनातला एक एक दिवस आपण म्हणतो का नाही, आजचा उद्या कवा येईल, किंवा आपल्या जीवनातला एक एक दिवस कमी होत चाललेला आहे. आणि जीवन जगायला हो का, जीवन जगायला माझ्यापाशी पण म्हणजे मी आत्ता सध्या तर मी स्वतःची भाऊ बहिणींनो म्हणजे माझ्या स्वतःच्या मर्जीनं जीवन जगू शकते, पण माझ्या लेकरांमुळं मला असं मन खुलून जगता येत नाही. मी आहे ना लेकरांमुळं आहे ना स्वतःला वाहून घातलंय लेकरा बाळात संसारात, त्याच्यामुळं मी स्वतःकडे जास्त लक्ष देत नाही. मी वाहून घातलेलं आहे स्वतःला. ज्या वेळेस त्यांचं त्यांना म्हणजे स्वतःच्या पाया उभा राहूस्तवर म्हणजे एक एक वज आहे माझ्या डोक्यावर असं धरून चलते मी. ती वज ज्या वेळेस माझ्या मोकळं होईल ना, म्हणजे वजाचं ही डोक्यावरला वज खाली होईल ना, त्याच वेळेस मी श्वास घेऊ शकते. आता माझा श्वास सध्याच्याला घुटमाळल्यासारखा आहे. त्याच्यामुळं माझ्यापाशी देवान दिलेलं सगळं आहे, पण मला माझं आहे ना जीवन जगता येईना स्वतःच. कधी कधी दुःखी पण होती, व्हावं पण लागतंय दुःखी काय कारणाशी. असं वाटतं की कधी कधी मनात विचार येतात की आपल्या डोक्यावलं वजं असं कुणाच्या डोक्यावर द्यावं की जी करून आपल्याला श्वास घेता येईल. पण असू द्या, चला, देवाने तेवढी हिंमत तर दिलेली आहे, ताकद दिलेली आहे की जी करून आपण पुढचं पुढचं पण निवारण करू शकतो. आता एवढी संकट आली, तुम्ही बघितलं, एवढं मी एवढ्या ह्यानी पार पाडलेलं आहे, ही एवढं शक्य नाही भाऊ बहिणीनो. मला लय त्रास होतो एवढ्या गोष्टी अशा पार पाडताना माझ्या जीवाला जी त्रास होतो ना, ही फक्त मला माहिती आहे. मी जगाला जगाला सांगायला गेलं ना तर जग काय म्हणतं माहितीये का, आली सगळ्याच बायका करते त्या, तू काय जगाच्या वेगळं करते. त्याच्यामुळं आहे ना मला आहे ना आपल्याला समजून घेणारी माणसं कमी येतं. आता जे बाई बहिणी मला समजून घेतात ना, खरंच त्यांचं मनापासून धन्यवाद, कारण की त्यांना अनुभव असतील, त्याच्यामुळं त्या पुढच्या माणसाला समजून घेतात.